Jalgaon जिल्ह्यातल्या रावेर शहरातील नागझरी नदीच्या पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. नदीचा पूल खड्डेमय झाल्यानं वाहनधारक त्रस्त झालेले आहेत. Jalgaon जिल्ह्यातील रावेर शहरातून जाणाऱ्या अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील नागझरी नदीच्या पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून नदीचा संपूर्ण पूल हा खड्डेमय झालेला आहे. या पुलावरून मोठी वर्दळ असल्यानं खड्ड्यांमुळे अनेक लहान मोठे अपघात या ठिकाणी होत असून तातडीने पुलाची डागडुजी करावी अशी मागणी वाहनधारकांकडून आता केली जाते. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी रस्ते खड्डेमय झाल्याचं चित्र पाहायला मिळते. यामुळे वाहनधारकांना प्रवास करताना नाहक त्रास सहन करून प्रवास करावा लागतोय. या ठिकाणी तारेवरची कसरत करत प्रवाशांना प्रवास करावा लागतोय. त्यामुळे या पुलावर खड्डे पडल्याचं दिसून येतंय. ही खड्डे या खड्ड्यांची तात्काळ दुरुस्ती करावी, या रस्त्याची डागडुजी करावी अशी मागणी वाहन चालकांनी केलेली आहे.